हा.
पंकज पवार, काका पवार तालीम पुणे आणि विनायक मोरे सह्याद्री संकुल पुणे.
बम.
चालू करा.
बम.
पंच म्हणून विक्रम माने, आरो खांडेकर हात वरती कर. म्हसवड आखाडा म्हसवड महालिंग खांडेकर यांचा पट्टा आणि महालिंग खांडेकरांच्या घराण्याचा पोरगा, त्यांचा पुतण्या तो.
काय नाही, काय नाही, वस्तात वस्तात सारखा.
आणि साहिल शिंदे हात वरती कर, आंबेरीचा पैलवान सराव करतोय आंबेरीला.
वस्तात. ए काय नाही, वस्तात काय नाही.
घेतो घेतो.
टाकला टाकला.
किती नंबर आहे? लक्ष्मण जाधव आत आलेला आहे. लक्ष्मण जाधवचा जोडीदार सौरभ शेरकर.
उचलून उचलून टाकला.
चला लवकर सौरभ शेरकर या, त्या सौरभ शेरकर आत या. आला आला आला. भूम परांड्याचा पोरगा हात वरती कर जरा. आई वडील ऊस तोडीलाय. या पोरग्याला बघितलं आणि बाळासाहेब पडघम यांची आठवण आली. जाताना काय नव्हतं तुमच्या गावचा 50 रुपये खिशामध्ये होतं, 50 रुपये.
आठ उचल.
शिळे भाकरीत काय पाचवीला पुजलेली असायची, कारण का पहाटे ऊस तोडायला जायचे म्हणून आई पहाटे उठायची आणि शिळ्या भाकऱ्या केल्या त्या दुपारपर्यंत शिळ्या व्हायच्या.
हा गुटना पक्का पक्का उचल उचला.
विजय जाधवांसारखा पैलवान भेटला त्यांना शाहूपुरीला आणि जीवनाचं सोनं झालं म्हणतात ते. स्वतः शिकायला मिळालं नाही, पण स्वतःच्या 3 शिक्षण संस्था काढल्या बाळासाहेब पडघम यांनी. संदेश बिचूक शिपुकडे आलेला आहे.
आवडला आवडला. झाली झाली वस्ताद झाली.
राहुल कुरुडे काय कुस्त्या घेतलेला आहे तो, काय कुस्त्या.
हा.
पंकज पवार, काका पवार तालीम पुणे आणि विनायक मोरे सह्याद्री संकुल पुणे.
बम.
चालू करा.
बम.
पंच म्हणून विक्रम माने, आरो खांडेकर हात वरती कर. म्हसवड आखाडा म्हसवड महालिंग खांडेकर यांचा पट्टा आणि महालिंग खांडेकरांच्या घराण्याचा पोरगा, त्यांचा पुतण्या तो.
काय नाही, काय नाही, वस्तात वस्तात सारखा.
आणि साहिल शिंदे हात वरती कर, आंबेरीचा पैलवान सराव करतोय आंबेरीला.
वस्तात. ए काय नाही, वस्तात काय नाही.
घेतो घेतो.
टाकला टाकला.
किती नंबर आहे? लक्ष्मण जाधव आत आलेला आहे. लक्ष्मण जाधवचा जोडीदार शेरकर, चला लवकर सौरभ शेरकर या, त्या सौरभ शेरकर आत या.
उचलून उचलून टाकला.
आला आला आला. भूम परांड्याचा पोरगा हात वरती कर जरा. आई वडील ऊस तोडीलाय. या पोरग्याला बघितलं आणि बाळासाहेब पडगम यांची आठवण आली. जाताना काय नव्हतं तुमच्या गावचा 50 रुपये खिशामध्ये होतं, 50 रुपये.
आठ उचल.
शिळे भाकरीत काय पाचवीला पुजलेली असायची, कारण का पाट ऊस तोडायला जायचे म्हणून आई पहाटे उठायची आणि शिळ्या भाकऱ्या केल्या त्या दुपारपर्यंत शिळ्या व्हायच्या.
हा गुटना पक्का पक्का उचल उचला.
विजय जाधवांसारखा पैलवान भेटला त्यांना शाहूपुरीला आणि जीवनाचं सोनं झालं म्हणतात ते. स्वतः शिकायला मिळालं नाही, पण स्वतःच्या 3 शिक्षण संस्था काढल्या बाळासाहेब पडगम यांनी. संदेश बिचूक शिपुकडे आलेला आहे.
आवडला आवडला. झाली झाली वस्ताद झाली.
राहुल कुरुडे, काय कुस्त्या घेतलेल्या आहेत तो, काय कुस्त्या.